मिरज कृष्णा घाट येथील 3 वर्षाच्या दर्शनची मोफत हृदय शस्त्रक्रिया करून राष्ट्रवादीचे योगेंद्र थोरात यांनी आंबी कुटुंबाला संजीवनी दिली आहे. कृष्णा घाट येथील दर्शन आंबी या 3 वर्षाच्या मुलाला जन्मताच हृदयाला होल होते. दर्शन 1 वर्षाचा झाला तरी त्याची वाढ व्यवस्थित होत नसल्याने आंबी कुटुंबाने डॉक्टरकडे दर्शनची तपासणी केली. नंतर त्याचे निदान झाले. डॉक्टरांनी खासगी रुग्णालयात शस्त्रक्रियेला खर्च 2 ते 2.5 लाख सांगितला होता. दर्शनचे वडील आजोबा यांना धक्का बसला. शेतमजुरी करणारे कुटुंब इतका पैसा आणणार कोठून हा प्रश्न आंबी कुटुंबासमोर उभा राहिला होता. 2 वर्षे मुलाच्या उपचारासाठी आंबी कुटुंब फिरत होते, पण पैशाचे रस्ते खुंटले होते. काही दिवसांपूर्वी योगेंद्र थोरात यांनी अनेक अंध गरजू रुग्णांना मोफत शस्त्रक्रिया करून दिल्याने आंबी कुटुंबाला समजल्यानंतर आंबी कुटुंबाचे आपली व्यथा योगेंद्र थोरात यांच्याकडे मांडली. योगेंद्र थोरात यांनी सामाजिक बांधिलकी जपत कशाचीही पर्वा न करता येथील बायोस रुग्णालयात दाखल केले. मिरजेतील डॉक्टर रियाज मुजावर यांनी मोफत दर्शन आंबीची शस्त्रक्रिया पार पाडली.
आजोबांकडून आम्हाला कळाले आणि त्यानंतर आमचे जे राष्ट्रवादीचं आत्ता आरोग्य शिबिर चालू आहे त्याच्या अंतर्गत माननीय आमदार जयंत पाटील साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष संजय बजाज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यांचं ऑपरेशन हृदयाचं डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे त्यांना घेऊन गेलो आणि तपासाअंती त्यांचं गुरुवारी पूर्णपणे मोफत ऑपरेशन जयसिंगपूरच्या पायस हॉस्पिटल इथं झालेलं आहे. आणि आज या बाळाचं हृदयाचं होल पूर्णपणे त्याचं व्यवस्थित करण्यात आलेलं आहे. हेच ऑपरेशन त्याचे पालक जेव्हा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलते तेव्हा त्यांना 2 लाख रुपये खर्च सांगण्यात आला. मात्र आज आमच्या पाठपुराव्यानं त्यांचं पूर्णपणे 1 रुपयाही खर्च न करता या बाळाचं ऑपरेशन करण्यात आलं.
3-4 वर्ष गेले आमची, 3 वर्षाचा 3 वर्ष तरी कालावधी गेला. त्यानंतर मग म्हणलं आम्ही आता हे सगळं आम्ही बरेच हॉस्पिटल ते नेलो, परत त्यांच्या मिशनला दाखवलं.
खर्च जास्त आहे.
मिशनला पण त्यांनी म्हणले की CT scan करा, हे बाकीच्या सगळ्या गोष्टी आल्या. त्यानंतर ते थोडंसं लहान बाळ असल्यामुळं त्या ह्याला ते झालं नाही. त्यानंतर मग दादानी, योगेंद्र दादाने आम्हाला जरा थोडंसं हे केलं आणि त्यांच्या ह्याच्या प्रयत्नानं ते मोफत उपचार झालेत आणि आज मुलगा नातू माझा अगदी व्यवस्थित आहे.
प्रयत्नाने मोफत. आता बरं आहे.
किती खर्च सांगितला होता?
काय 2 लाख रुपयाचा खर्च सांगितला होता त्यांनी.
प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये 1.5-2.
हे आपल्या हातनं काय शक्य नव्हतं एवढं, पण दादाने प्रयत्न करून अगदी यशस्वी करून दिले.
मोफत.